नमस्कार मित्रांनो, मनोरमा वागळे या मराठी, हिंदी चित्रपट, नाट्य तसेच मालिका अभिनेत्री म्हणून ओळखल्या जातात. गंमत जम्मत, घर जावाई, राजाने वाजवला बाजा, सगळीकडे बोंबाबोंब अशा चित्रपटातून त्यांनी खास कजाग सहाय्यक भूमिका तर कधी विनोदी ढंगाच्या भूमिका साकारल्या होत्या. गाण्याची आवड असल्याने साहजिकच त्यांनी संगीत नाटकातून आपल्या अभिनयाचा ठसा उमटवण्यास सुरुवात केली. यातूनच पुढे चित्रपटातून त्यांना अभिनयाची संधी मिळत गेली. संगीत नाट्य समीक्षक मनोहर वागळे यांच्याशी त्यांचा विवाह झाला आणि सुमती तेलंगच्या त्या मनोरमा वागळे झाल्या. सगळीकडे बोंबाबोंब चित्रपटामधील खाष्ट पण विनोदी बाज असलेली त्यांची भूमिका प्रेक्षकांच्या पसंतीस उतरली. 90च्या दशकातील गोठ्या या मालिकेत सुद्धा त्यांनी खाष्ट सासूची भूमिका साकारली होती. पडद्यावर त्यांनी विरोधी भूमिका जरी साकारल्या असल्या तरी खऱ्या आयुष्यात त्या अतिशय प्रेमळ आणि मिश्कल स्वभावाच्या होत्या. मनोहर आणि मनोरमा वागळे यांना 3 मुली आहेत. तर त्यांच्या मुलींचे नावे आपल्यांना माहीत आहे का? त्यापैकी एका मुलीचे नाव मेधा जांबोटकर असे आहे. मेधा जांबोटकर यांनी आईच्या पावलावर पाऊल टाकत अभिनय क्षेत्रात येण्याचे ठरवले. मेधा जांबोटकर यांनी हिंदी मालिकांमधून आपल्या सहज सुंदर अभिनयाने प्रेक्षकांची मनं जिंकून घेतली. ये रिश्ते है प्यार के, ये रिश्ता क्या कहलाता है अशा मालिकांमधून महत्त्वपूर्ण भूमिका साकारल्यानंतर त्या मराठी सृष्टीकडे वळल्या. स्टार प्रवाहवरील आई कुठे काय करते या लोकप्रिय मालिकेतून त्या अरुंधतीच्या आईच्या भूमिकेत झळकल्या. त्यांच्या नावाने एक यूट्यूब चॅनल आहे. चाकोरी बाहेरील चार चौथी या सेगमेंटमधून त्या विविध क्षेत्रातील मान्यवरांची मुलाखत घेत असतात. ये रिश्ता क्या कहलाता है या मालिकेतील भाभीमाच्या भूमिकेला खूपच पसंती मिळाली. तर मित्रांनो, तुम्हाला ज्येष्ठ अभिनेत्री मनोरमा वागळे यांच्या कारकिर्दीबद्दल आणि त्यांच्या मुलीविषयीची माहिती कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.